इथं सभा मंडप झाला ना, ही शिरसू महाराज प्रत्येक एकादशीला या ठिकाणी कार्यक्रमासाठी हजर लक्षात ठेवा. बाळूमामासाठी काय पण एका टायमाला जर महाराज जरी कुठं गेला कार्यक्रम, कुठं गेला म्हणजे कार्यक्रमाला जातो, कुठं जात नाही, कार्यक्रमाला जातो. ही महाराजच तसं आहे. मा-, सगळे म्हणजे महाराज दिसायला एवढं एवढं कुठं कुठं असताय. मी म्हणलं मा-, माझा अवतारच तसा आहे म्हणलं, माझा अवतारच तसा आहे. कुठं कुठं तर कुठला कुठं जरी गेला महाराज इथं कसं काय, अरे मला बोलवलं देवानं, कुठे बी जाऊ द्या, मूर्ती लहान कीर्तिमान असं असं महाराज. फक्त जाताना एकच करायचं आहे, इथं सर्वांनी सुंदर असं भजन करायचं आहे. फक्त पाच दहा मिनिट राहिलेले या ठिकाणी. आता वेळेवर कथा काहीतरी सांगावं पण टायमिंग नाही. या ठिकाणी दहा मिनिटात सेवा आहे. आणि आजूबाजूला बसलेली सर्वांनी रोडला बसलेले तुम्ही सर्वांनी खरंच कृपया खाली बसून घ्या. इकडे मंदिराकडे या, या समोर या, समोर सर्वांसमोर असावं. आता आरती टाइम झालाय, आरती टाइम झालाय. फक्त सर्वांनी सुंदर असं भजन या ठिकाणी करायचं आहे. आणि त्या बाळूमामाच्या सेवेसाठी पुढल्या बारीनं आपण ही सुंदर अशी कथा या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करू. कारण का त्याच्या नावावर बोलायचं आपण, दुसरं काय बोलायचं नाही. अहो तरी इतकं तुम्ही आम्ही जन्माला आलो, ही जातपात आम्ही तुम्ही केली आहे, आम्ही तुम्ही केले, ही कोणी केलं नाही. देवाधिकानी तिथनं वर पाठवलं नाही, तू येजाय तू येजाय, ती कोणी पाठवलं नाही, ती कोणी केलं, तुम्ही आम्ही निर्माण केलं. ही कुणाचा ती कुणाचा, देव ही कुणाचा, देव ती कुणाचा, देव कुणाचा, देव आपलाच आहे, सर्वांचा आहे, देव सर्वांचा आहे आणि एकच देव आहे. सतरा देव नाही. बाळूमाला गेला तेच आहे, बागडेमाला गेला तेच आहे. एका आईची लेकर आपण सगळ्या लक्षात ठेवा. म्हणतानी या ठिकाणी एकच करायचा, नाम जागवा जागवा नाम जागवा.